कोकणातील आंबा वाहतूक करणाऱ्या तरुण ट्रान्सपोर्ट उद्योजकांना आणि आंब्याची मुंबई पुण्यात थेट विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांचे सहकार्य मिळावे यासाठी शेतकऱ्यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे धाव घेतली आहे. हापूस आंबा कोकणची मुख्य अर्थव्यवस्था आहे. हे 2 महिने शेतकऱ्यांना उत्पन्न मिळते आणि त्यावर वर्षभराचा खर्च चालतो. आंबा बागायतदारांची पुढची तरुण पिढी दलालांना आंबे न देता स्वतः आंब्याची मार्केटिंग करण्याचे प्रयत्न करीत आहेत. थेट मुंबई पुण्यात ठाण्यात घरपोच हापूस आंब्याच्या पेट्यांची डिलिव्हरी होत आहे. यामुळे खऱ्या अर्थाने हापूस आंबा शेतकरी जो परिश्रम करतो यामुळे खऱ्या अर्थाने हापूस आंबा शेतकरी जो परिश्रम करतो त्याला भविष्यात चांगले दिवस येतील अशी आशा आहे. मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 7 आणि 8 गाड्या बघितल्यानंतर मुंबई पुण्यातील वाहतूक पोलिसांकडून, महत्त्वाचे म्हणजे वाशीमध्ये नव्या मुंबईतील ट्रॅफिक पोलिसांकडून आणि मुंबई कोकण हायवेवरील ट्रॅफिक पोलीस या सर्वांकडून या वाहतूकदारांना आणि शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जातो. हापूस आंबा म्हणजे श्रीमंत उत्पादन असा विचार करून या आंबा वाहतुकीला आणि शेतकऱ्यांना याचा प्रचंड मानसिक आणि आर्थिक त्रास होतो. हापूस आंबा शेतकऱ्यांना आणि वाहतुकीला मुंबई पुण्यात त्रास दिला जाऊ नये. ज्या पद्धतीने भाजीपाला शेतकऱ्यांना मदतीचे सरकारचे धोरण असते अशा स्वरूपाचे धोरण आंबा बागायतदारांसाठी पोलिसांचे असायला हवे आणि शेतकरी या नात्याने पोलिसांकडून आणि प्रशासनाकडून जास्तीत जास्त सहकार्य मिळायला पाहिजे. काही चुका झाल्या तर मोठे दंड करून नाही तर ताकीद देऊन व शेतकऱ्यांना समज देऊन सोडले पाहिजे. शहरांमधील वाहतुकीचे सगळे नियम ग्रामीण भागातील ड्रायव्हरला किंवा शेतकऱ्यांना माहीत नसतात. आंबा वाहतुकीसाठी ट्रॅफिक पोलिसांचे विशेष सहकार्याचे धोरण असले पाहिजे. ही मागणी यावेळी आंबा उत्पादक शेतकरी व वाहतूक व्यावसायिक यांच्या वतीने शिवस्वराज्य आंबा बागायतदार संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाद्वारे राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे करण्यात आली. त्यांनीही शेतकऱ्यांची समस्या जाणून घेतली आणि त्यावर लगेचच उपाययोजना करण्याचे मान्य केले. त्याप्रमाणे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सूचना करण्याचे त्यांनी मान्य केले. आंबा वाहतुकी व्यतिरिक्त अनेक समस्या कोकणातल्या आंबा बागायतदार शेतकऱ्यांना आहेत. विद्यमान सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत यासाठी आवश्यक त्या ॲक्शन घ्याव्यात. याकरिता कोकणातील शेतकरी आणि आंबा बागायतदार यांची एक विशेष बैठक लवकरच आयोजित करण्याची विनंती सुद्धा शिवस्वराज्य शेतकरी संघटनांच्या वतीने केली गेली. या बैठकीसाठी राज्यमंत्री योगेश कदम यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. कोकणातील आंबा वाहतुकीची प्रशासकीय अडचणी आणि पोलिसांच्या अडचणी, मुंबई पुण्यात शेतकरी थेट आंबे वितरित करताना त्यांना येणाऱ्या पोलिसांच्या अडचणी या मंत्री योगेश कदम यांच्या प्रयत्नातून सुटतील असा विश्वास शिवस्वराज्य आंबा बागायतदार संघटनेचे अध्यक्ष संजय यादवराव यांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलाय. श्री विद्या सरवाणकर, जनशक्ती, देवगड.